कार्यकर्त्यांमध्ये शिवसेना, तुम्ही जसं म्हटलात की शिवसेना आक्रमकतेसाठी ओळखली जाते, त्यामुळे गेला त्याला जाऊ द्यात असं केलं.
ज्या वेळेला पक्षाच्या प्रमुखाने एखादी भूमिका घेतली त्यांनी काहीतरी तो विचार करून घेतली असेल ना.
तुम्हाला ती योग्य वाटली का?
नाही, मला योग्य वाटायचा, मला बघा, मला मला मी शेवटी पक्षाच्या प्रमुखाचा ऐकणारा माणूस आहे.
शिवसैनिक म्हणून आक्रमक, म्हणजे हात टाकला तर हात उखडून घेणाऱ्या भाषा करणाऱ्या शिवसैनिकाला तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केला कधी का नाही आपण रिॲक्ट केलं पाहिजे?
नाही, माझ्या सांगण्या न सांगण्याचा प्रश्नच येत नाही. एकदा पक्षाच्या प्रमुखांनी, बाळासाहेबांना पण आम्ही कधी नाही, बाळासाहेबांनी एखादा निर्णय दिला आमच्यासाठी तो अंतिम शब्द, त्याच्यावरती प्रश्नचिन्ह आम्ही कधीच नाही. उद्धव साहेबांनी देखील आज कुठलाही निर्णय दिला आम्ही कधीच प्रश्नचिन्ह त्याच्यावरती ठेवलेलं नाहीये. निर्णय झाला, निर्णय झाला.
पण एवढं सगळं झालं, म्हणजे पक्षाची फूट झाली, पक्षाचे आमदार गेले, खासदार गेले, नगरसेवक जातात, पक्षाचे पदाधिकारी निघून चाललेत, पक्षाचं नाव गेलं, पक्षाचं चिन्ह गेलं, इतका सगळा डॅमेज झाला तरी शांत बसायचं म्हणजे ही कुठली?
नाही, मी तर बिलकुल शांत नाही. बघा, पक्षाचं नाव आणि चिन्ह हे गेलेलं नाहीये, हे कोणाच्या तरी आशीर्वादाने चोरलंय.
बर.
मी कायदेशीर लढाई लढलेलो आहे, ही कायदेशीर लढाई पूर्णपणे मीच बघितलेली आहे. आता राहिला प्रश्न जे लोक जात आहेत, माझा आजही अतिशय ठाम मत आहे, शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांनी उभा केलेला पक्ष आहे. आजही शिवसैनिक हे कुठेही गेलेले नाहीत.
बर.
तुम्ही जर बघाल, मी आजही तुम्हाला सांगतो, छाती ठोकपणे सांगतो, गेलं कोण? शिवसेनेचे चेहरे. चेहरा म्हणजे कोण? त्या वॉर्डात आलेला नगरसेवक, त्या वॉर्डात आलेला आमदार. हे गेले का? हे काहीतरी स्वार्थापोटी गेले. आता जे सांगतायत की आम्ही बाळासाहेबांसाठी, बाळासाहेबांच्या विचारासाठी गेलो. आता तुम्हाला माहिती आहे, ज्या वेळेला 40 लोक गेले त्याच्यातले 25 लोक असे आहेत ज्यांचा बाळासाहेबांशी कधी संबंधच आला नाही. बाळासाहेब गेले 2012ला, हे आले 2014 मध्ये शिवसेनेत. 2014 पर्यंत हे राष्ट्रवादीत होते. ह्यांना बाळासाहेबांच्या विचाराशी काय घेणं देणं आहे? म्हणजे त्यावेळेला ते बाळासाहेबांच्या विचाराच्या विरोधात लढत होते. आज ते आम्हाला शिकवत आहेत की आम्ही बाळासाहेबांच्या विचारासाठी गेलो तिकडे. हे सगळं ब्लंडर आहे, हा सगळा खोटारडेपणा आहे, ह्याचा स्वार्थ आहे. तिकडे गेल्यावरती पैसे मिळतील, 50 खोक्याची घोषणा तर 132 देशांनी ऐकली. त्यामुळे हा सगळा स्वार्थ आहे. जे गेले, एक एक माणूस आम्ही नावाने सांगू शकतो कोण कशासाठी गेला, काही दबावपोटी गेले.
आज सांगा ना, एका दुसरं सांगा ना तुम्ही आज द्या.
आता साधी गोष्ट आहे, मला सांगा, उदय सामंत असेल, केसरकर असतील, हे 2012ला कुठे होते? शिवसेनेत होते का?
राष्ट्रवादीत होते दोघं.
राष्ट्रवादीत होते.
जी.
किती नावं सांगू तुम्हाला अशी? प्रत्येकाने मातोश्रीवरती येऊन किती लोक सांगून गेले की आम्ही कशासाठी चाललोय, आमचं काय झालंय काय नाहीये. आता खरं म्हणजे कसं आहे की काही गोष्टी बोलू नये.
ह्या गोष्टी आम्ही सांगू इच्छित पण नाही. आता ते गेलेत, त्यांना त्यांचं पुढचं भवितव्य काय असेल लख लाभो. फक्त एकच आहे की आपण ज्या घराने मोठं केलं आपल्याला, त्या खाल्ल्या घराचे वासे मोजू नयेत असं म्हणतात मराठीत. ही म्हण आहे, खाल्ल्या घराचे वासे मोजू नयेत. तुम्ही म्हणता ना बाळासाहेबांचे विचार तुम्हाला मान्य आहेत. बाळासाहेबांनी दसऱ्याच्या मेळाव्यात काय सांगितलं की जसं तुम्ही मला सांभाळलं तसं उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा. हा बाळासाहेबांचा विचार नाही आहे? या बाळासाहेबांच्या विचाराशी तुम्ही प्रतारणा नाही करत आहे? हा बाळासाहेबांचा विचार आहे ना.
कारण त्यांचं म्हणणं की बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा विचार, हिंदुत्व बाळासाहेबांना.
मला एक गोष्ट सांगा, मी सांगतो, बाळासाहेबांनी इमर्जन्सीच्या वेळेला Congress ला मतदान केलं होतं, बाळासाहेबांनी प्रतिभा पाटीलला मतदान केलं होतं, बाळासाहेबांनी प्रणब मुखर्जींना मतदान केलं होतं, बाळासाहेबांनी मुस्लिम लीग आहे.
एकीकडे मुस्लिम लीग सोबत सुद्धा निवडणूक लढली Shivsena.
हिंदुत्व कधी सोडलं आम्ही? आज काय मी हिंदू नाहीये? आज मी हिंदू नाहीये का? आणि मग 2019 ते 2022 किंवा 21 पर्यंत जोपर्यंत सरकार पडत होतं तोपर्यंत सगळे मंत्रिमंडळात मजा करत होते ना. त्यावेळेला अजित पवारांबरोबर त्यांचं भांडण चालू होतं. ह्याच Ajit Pawar त्रास देतात, फंड देत नाही, ह्याच तक्रारी होत्या. हे सगळी ही कारणं आहेत. आता 2014ला तिकीटं कोणी दिली? Uddhav ठाकरेंनी दिली.
Uddhav Thackeray जी.
म्हणजे तुम्हाला बाळासाहेबांनी नाही दिलं. बाळासाहेब साधारण माझ्या हिशोबाने 2004-5 पासून तसे राजकारणातनं निवृत्तच झालेच होते. ज्यांना ज्यांना मोठं केलेलं आहे या बऱ्याच जण, मी तर स्वतः ह्या सगळ्या गोष्टींचा साक्षीदार आहे. मी बघितलेलं आहे तिकीटं कोण देतं आणि कोण नाही ते. Uddhav ठाकरेच तिकीटं देत होते. त्याच उद्धव ठाकरेंचे किती व्हिडिओ असे आहेत की Uddhav Thackeray आमचे देव आहेत, Uddhav Thackeray आमचं हे आहे, Uddhav Thackeray आमचे ते आहे. हे सरड्यासारखं रंग बदलणं ज्याला मी म्हणतो, हे परिस्थितीनुरूप रंग बदलतायत. बरेच लोक असे आहेत की शांत बसतात, पण काही लोक खाल्ल्या घराचे वाशे मोजतायत. व्हॅक्यूम भरती ओटी हा निसर्गाचा नियम आहे.
जी.
आज भरती आहे, उद्या इथे भरती होईल. असं नाही ना आयुष्यभर कोण अमरपट्टा तर घेऊन नाही आले ना. भारतीय जनता पक्षाचे पण एकेकाळी दोनच खासदार होते.
बरोबर.
आज ते लोक पण 300चा टप्पा पार करून परत आले ना खाली. म्हणजे त्यांना होटी लागणारच नाही कधी असं कोण बोलू शकत नाही. आणि शिवसेनेमध्ये बाळासाहेबांनी या पक्षाची मुळं इतकी घट्ट आतमध्ये रोवलेली आहेत. आणि हा सर्वसाधारण माणूस आहे, हा काय फार मोठा काय इंडस्ट्रियलिस्ट नाही की ज्याचं मंत्रालयात काय काम आहे. त्याच्यामुळे असे लोक आजही शिवसेनेबरोबर आहेत.
त्याच्यावर ना मुद्दा आपला निघाला ना, खरं तर या आक्रमकतेवर जो मुद्दा निघाला आणि तुमच्या वादावरनं या मुद्द्याकडे आपण आलो, तो मुद्दा होता chitra wagh तुमच्यात एका विषयावर खडाजंगी, तो विषय होता आदित्य ठाकरेंबाबत केलेला आरोप, ज्याच्याबद्दल तुम्ही मनीषा कायंदेंबद्दल बोललात. Disha Salianच्या मुद्द्याकडे मला यायचं आहे. या प्रकारे 2 दिवसापासून याची परत एकदा चर्चा सुरू झालेली आहे. Disha Salianच्या वडिलांनीच आता मागणी केली की हायकोर्टात ते याचिका दाखल करतात, पिटिशन करतात. त्यांचं म्हणणं आहे की फेर चौकशी व्हावी आणि आदित्य ठाकरेंवर त्यांनी यावेळेस पहिल्यांदाच थेट बोट ठेवलेलं आहे. तुम्ही स्वतः अत्यंत जवळ काम करतात त्यांच्या, तुम्ही बघतायत म्हणजे अनेक ठिकाणी तुम्ही.